नवीन घर घेण्याच्या विचारांपासून तर ते प्रत्यक्षात घेण्यापर्यंत आणि त्यामध्ये जाऊन राहण्यापर्यंत हा प्रवास खूप मोठा असतो. तसं तर माझं घर घेऊन पाच वर्ष झालेले आहेत. सो या welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान आणि मस्त मजेत असणार. पाच वर्ष झालेत घर घेऊन आणि जेव्हा आम्ही घर बघायला यायचो ना, म्हणजे नवीन नवीन जेव्हा कन्स्ट्रक्शन चालू असतात आणि आपल्याला घर घ्यायचं असेल, आपण व्हिजिट करतो वेगवेगळ्या बिल्डिंग्समध्ये, तेव्हा जेव्हा हे घर बघायला आली होती ना, म्हणजे अशा प्रत्येक घरामध्येच मी स्वप्न बघायची की ओके हे जर घेतलं तर आपण इथे इथे असं करूया, ही बाल्कनी अशी डेकोर करूया किंवा हा हॉल असेल तर असं जे आहे ते आपण इथे सोफा घ्यायचा, असं तसं. तसंच ना मी हे घर विकत घेण्याच्या आधी याचं मेन डोअर मी कशा पद्धतीने डेकोर करेल किंवा माझ्याकडे कसं शू रॅक पाहिजे ना, मी हे आधीच डिसाईड करून ठेवलेलं होतं. पण आता प्रत्यक्षात अगदी म्हणजे तसंच्या तसं नाही उतरलं आहे, मला त्याच्यापेक्षा चांगलं प्रोडक्ट मिळालं. आणि हे शू रॅकचं कौतुक मी की गेल्या कितीतरी महिन्यापासून कितीतरी व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत जे आहे ते शेअर केलेलं आहे आणि फायनली हे शेवटचं मोठं कौतुक मी याचं करणार आहे. बघा, एक मिडल क्लास फॅमिली असली ना की मग तिच्यासाठी छोट्या छोट्या गोष्टी खूप जास्त महत्त्वपूर्ण असतात आणि माझ्यासाठीही तसंच आहे. मी काय, माझी पूर्ण फॅमिलीच तशी आहे, माझी पिया तशी आहे, माझे हज हजबंड पण तसेच आहेत. त्यांचंही असं असतं की छोट्या गोष्टींमध्ये ते खूप जास्त आनंदी होतात. आणि मी याला जेव्हा वापरायला म्हणजे सुरुवात केली होती किचनमध्ये तेव्हापासूनचा प्रवास मी तुमच्यासोबत शेअर करते. किंमत फक्त पाचशे रुपये याची. प्रोडक्ट मी टॅग केलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण देते. इतकं छान आहे ना दिसायला, इतकं छान दिसतं. तुमच्यापैकी बऱ्याच जणींनी मला सांगितलं होतं की याला किचनमध्येच राहू दे, खूप सुंदर दिसतंय असं. पण आता बरेच महिने यूज करून झालं, इथे काहीतरी वेगळा प्लॅन आहे माझा, म्हणून म्हटलं याला ज्या कामासाठी घेतले त्या कामासाठी यूज करूया. मागे एक दोन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर पण केलं होतं बघा की ही ग्रीन मॅ नेट जी आहे ना, म्हणजे ही ग्रीन ग्रास मॅट जी आहे ती मी घेतलेली आहे. तर ती मी याच्यासाठीच घेतली होती. तिला मेजरमेंट करून मी कट करून घेतलेली आहे. आणि हा असा काहीसा आहे माझा बाहेरचा जो आहे मेन डोअरच्या बाहेरचा असा लूक आहे. हे छोटंसं शू रॅक किंवा मी पियाचे कपडे ठेवण्यासाठी ती झाली त्यानंतर घेतलेलं होतं. मग त्यानंतर कपाटी वगैरे आले आणि मी त्याला जे आहे ते इथे ॲज अ शू रॅक म्हणून यूज करत होती. छान आहे, वेगळं होतं ते, पण बरेच आता म्हणजे पिया आता सात वर्षाची झाली, तो सात वर्षापासून मी त्याला यूज करते. जिथे कुठे आम्ही दुसऱ्या घरात शिफ्ट झालो, मुंबईला गेलो, सगळ्या ठिकाणी मी त्याला नेलं आहे. म्हणजे त्याचा एक कापड होता छान असा पिंक कलरचा, तो तर यूज करून करूनच फाटला, पण छान आहे. सात वर्ष खूप छान मस्त याने साथ दिली मला. आता म्हटलं चला याला टाटा बाय बाय करूया आणि इथे नवीन जे आहे ती वस्तू आपण ठेवूयात. तर मी हे सगळे जुने जे आहेत ना चप्पल वगैरे सगळ्या काढून घेते आणि ही जागा मला व्यवस्थित जे आहे तिथे क्लीन करून घ्यायची आहे. घरात तीनच लोकं आहोत, पण तरीही एवढ्या चप्पल आहे. आणि खरं सांगायचं म्हणलं ना तर यातल्या चार ते पाच जोड असे आहेत ना ती अगदी घालायच्या लायकीच्या नाही आहे, पण ते शूराक चांगलं भरलेलं दिसलं पाहिजे म्हणून मी त्यांना काही फेकलेल्या नव्हत्या, ठेवल्या आहेत तिथे. आज मुहूर्त काढते आणि त्या चपला पण घराच्या बाहेर काढते मी. चला असो, मी इथे जे आहे ना हे शूरॅक एकटीनेच घेऊन जायचा प्रयत्न करत होती. नंतर मला रिअलाईज झालं की नको, मी याला तोडायची नाही तर जागेवर जायच्या आधी, म्हणून मी पियाच्या पप्पांची हेल्प घेतली आणि त्यांच्या मदतीने याला बाहेर ठेवून घेतलं. जो खाली तुम्ही जो ब्लॅक कलरचा दगड बघितला ना, तर तो ना आमचं म्हणजे ओपन किचन होतं ना तेव्हा तो वर स्लॅब होता तसा, तर त्याला आम्ही काढताना त्याचे दोन तुकडे झाले होते, पण तो जॉईन करून ठेवला की तसंच्या तसा राहतो आणि त्याचा फायदा आता मला पुढे पण होईल, मी तुम्हाला सांगते ते तसं. आणि महत्त्वाचं म्हणजे काय होतं ना की कुठं आपण छोट्या मोठ्या सोसायटीत जरी राहत असलो ना तर बाहेरचं क्लिनिंग वगैरे करण्यासाठी एकतर वॉचमन असतात, नाही तर मग क्लिनिंगवाला बायका येऊन जे आहेत ते क्लीन करतात. याला खालून पाय असल्यामुळे ना म्हणजे वर आहे हे शू रॅक, त्यामुळे तो ओला कापड वगैरे जे काही त्यांचं मॉप असेल ना ते पण याला लागणार नाही महत्त्वाचं म्हणजे. सो हा एक प्लस पॉईंट झाला जो मी घेताना अजिबात विचार केलेला नव्हता की हा माझ्यासाठी फायद्याचा ठरेल म्हणून. सो ते एक झालं. आणि यावर ग्रीन मॅट टाकण्याचं माझं रिझन हे आहे की मी बघा इथे कुंड्या पण ठेवते किंवा पावसाचं पाणी जर खूप जोरात असलं ना तर वरून पण बारीक शिंतडे उडतात आणि हे पार्टिकल वूडपासून बनलेलं आहे, त्यामुळे यावर जर जास्त पाणी पडलं ना तर मग फुगायला लागतं आणि खराब व्हायला लागतं, कारण नॉर्मल जे वूड असतं ना तेवढ्या लवकर खराब होत नाही, पण याची शेल्फ लाईफ जास्तीत जास्त दहा वर्ष असते आणि आपण व्यवस्थित वापरलं, काही आपण इकडून तिकडे शिफ्टिंग नाही केली, पाण्याच्या संपर्कात आला नाही तर मग आपण याला पंधरा वीस वर्षसुद्धा घेऊन जाऊ शकतो. तर त्यासाठीच मी ही अशी मॅट टाकून घेतली जी दिसायला पण चांगली दिसेल आणि त्यावर पाणी पडलं तर ते डायरेक्ट शूरॅकपर्यंत पोहोचणार नाही. आणि मला वाटलं तेव्हा उन्हाळ्यामध्ये मी ही मॅट काढून पण घेऊ शकते, असंही ते दिसायला खूप सुंदर दिसतं. पण सध्या तरी अजूनही पाऊस चाललाच आहे आणि मी ही मॅट मागवलेली पण होती, स्वस्तात पण मिळाली होती मला. जे पण प्रोडक्ट तुम्हाला व्हिडिओत दिसतात मी ते सगळे टॅग केलेले असतात, त्यामुळे तुम्ही टॅग सेक्शनमध्ये जाऊन चेक करून घेऊ शकतात. मेजरमेंट करून कट केलेली आहे, उरलेली पण मी कुठे ना कुठे यूज करून घेईल. आता मी इथे म्हटलं चला सगळ्या चप्पल शूज जे काही आहे ते व्यवस्थित रचून घेऊ याच्यामध्ये. आणि एक्साइटमेंट तर खूप होती. महत्त्वाचं म्हणजे मी पियाला मिस करत होती, ती गेली होती ट्युशनला आणि ती आल्यानंतर मला माहिती होतं की ती आल्यानंतर ती तिचं सेक्शन जे आहे ना ते पूर्ण तीच ऑर्गनाईज करेल. जसं घरात आलं ना तसंच तिने सांगून ठेवलं होतं की जो एक दरवाजा आहे ना फक्त एकवाला, तर ते माझं असणार आहे म्हणून तुम्ही तिथे यायचं नाही, मी फक्त माझे चप्पल आणि शूज सगळं ठेवेल म्हणून. मला असं वाटतं की घरामध्ये छोटा मोठा आनंद जर नेहमी कंटिन्यू ठेवायचा असला ना तर छोट्या छोट्या गोष्टींमध्येच आनंद शोधला पाहिजे, कारण मोठ्या गोष्टी ह्या नेहमी घडत नाही पण छोट्या छोट्या गोष्टी नेहमी घडतात आणि आपण त्याच्यामध्ये भरपूर आनंदी राहून घेऊ शकतो. या सिरॅमिकच्या दोन कुंड्या पण मी काही दिवसांपूर्वीच विकत घेतल्या होत्या आणि तुमच्यासोबत शेअर पण केलं मी ते. त्यामध्ये स्पायडर प्लांट लावलं होतं आणि जी एक मधली गोल कुंडी आहे ना ती पण मी जवळजवळ वर्षभरापूर्वी घेतलेली असेल मला असं वाटतंय. तर त्यामध्ये मी काही मनी प्लांटच्या कटिंग लावलं आहे आणि एक फिलोडेंड्रॉनची कटिंग लावलेली आहे. पण मला पियाच्या पप्पांनी खूप छान ऑप्शन दिलं आहे आणि मला असं वाटतं की ह्या सगळ्या कटिंग काढून ना ते त्याच्यामध्ये लावावं, कारण माझ्याकडे एक फिलोडेंड्रॉन आहे जे खूप छान ग्रो झालं आहे आणि ते याच्यामध्ये दिसेल पण खूप छान. आणि बघा मी ह्याच विचार करून ना ह्या दोन कुंड्या पण घेतल्या होत्या की ह्या ग्रीन मॅटवर ह्या व्हाईट कलरच्या कुंड्या खूप छान दिसतील. मला झाडांची आवड असल्यामुळे आता मला सगळं समजलं आहे की कुठलं झाड कशा पद्धतीने आपण ग्रो केलं पाहिजे, त्याला किती सनलाईट असली पाहिजे किंवा त्याला किती पाणी वगैरे द्यायचं. त्यामुळे इथे जे प्लांट ग्रो करतील ना मी तेच ठेवते. जसं की मनी प्लांट आहे, एक मोठी साईडला कुंडी आहे, मी तुम्हाला पूर्ण ऑर्गनाईज झाल्यावर दाखवते. ते पण म्हणजे आम्ही मुंबईला चाललो गेलो होतो तरीही त्याने खूप छान ग्रो झाला आहे. आमच्या साईडच्या काकूंनी बऱ्याचशा वेळा त्याला पाणी दिलं असेल.
पण तरी ते खूप छान ग्रो झालं होतं. त्याच्यानंतर मी त्याची कटिंग वगैरे केली आणि आताही खूप छान ग्रो होतं आहे. त्यामुळे त्या एरियामध्ये असे काही लो सनलाईटवाले जे प्लांट आहेत ना ते खूप छान ग्रो करतात, म्हणून मी तिथे स्पायडर प्लांट पण लावलं आहे, ते पण खूप छान ग्रो करेल. उरलेल्या ग्रास मॅटचा ना मी इथे एक छोटा तुकडा कट केला जसं तुम्ही बघितलं, आणि म्हटलं एका असतं ना म्हणजे डोर मॅटसारखं आपलं तयार होऊन जाईल. आणि तरीही त्याच्यामधून भरपूर भरपूर अजून मॅट जी आहे ती उरणार आहे माझी. फ्युचरमध्ये मला वाटलं तिथे मी छान डेकोर करून घेऊ शकते किंवा तुम्हाला एखादं छान असं प्रोडक्ट दाखवायचं असेल तर खाली बॅकग्राऊंड म्हणून आपण जे आहे ते मी त्या ग्रीन मॅटचा यूज करून घेऊ शकते. आणि मला असं वाटते की अडीचशे तीनशे रुपयाची तिची प्राईज होती, पण बराचसा जे आहे ते मला फायदा होतो आहे तिचा. बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने मी तिला अजून यूज करून घेऊ शकते. उरलेल्या ग्रास मॅटमधून मी एक छोटा तुकडा कट केला आणि ॲज अ डोर मॅट म्हणून मी त्याला आता यूज करून घेईल. तरीही एवढी मॅट जी आहे ती माझी उरलेली आहे आणि फ्युचरमध्ये कुठे ना कुठे त्याचा पण उपयोग होऊनच जाईल. आणि अशा काहीशा ज्या आहेत त्या चप्पल वगैरे त्याच्यामध्ये ऑर्गनाईज केलेल्या आहेत. पण खरं सांगायचं म्हटलं तर आम्हाला खूप चेंज वाटतो हे सगळं बघून, कारण पहिले तुम्ही बघितलं की कशा पद्धतीने ठेवलेलं होतं. आणि हे बघा, मी तुम्हाला सांगत होती ना, खाली जे पाय आहेत ना त्याचा फायदा फक्त म्हणजे पुसण्यासाठीच नाही, समजून घ्या की पावसाळा चाललेला आहे आणि आपण ओले चपला असले की याच्यामध्ये तर आपण डायरेक्ट ठेवणार नाही, त्याच्या खाली जागा आहे त्यामुळे आपण बिंदास खाली ठेवून घेऊ शकतो. सो आम्ही घेताना खरंच असा विचार केलेला नव्हता की असा पण फायदा होईल म्हणून. तर तुम्ही चांगलं शू रॅक शोधत असाल तर मला असं वाटतं की हे खूप चांगलं ऑप्शन आहे. याच्यामध्ये बरेच वेगवेगळे अजून टाईप्स पण आहेत जे तुम्ही तुमच्या गरजेनुसार जे आहे ते घेऊ शकतात. मी तुम्हाला बाहेरून एक छोटासा लुक दाखवला की कसं दिसत होतं. आणि आता घराच्या आतमध्ये उभं राहून जे आहे अशा पद्धतीने दिसतं. म्हणजे खूप काही मोठा डिफरन्स नाही आहे, पण खरंच खूप सुंदर दिसायला दिसतंय. किचनमध्येही तेवढंच छान दिसत होतं, हे तुमच्या कमेंट्समधूनही मला तुम्ही बऱ्याच वेळा सांगितलं. आणि आताही मला कळवा की आता हे इथे कसं दिसतंय म्हणून. आणि हे बघा, ह्याच मनी प्लांटबद्दल मी तुम्हाला सांगत होती, खूप छान ग्रो करतं. घर घेताना तर आपण बरीच स्वप्न बघितलेले असतात. बऱ्याच वेळा असं होतं की आपण सगळी प्लॅनिंग आधीच करतो आणि घरात शिफ्ट होण्याआधीच आपण सगळं करून घेतो, पण तरीही बऱ्याच गोष्टी पेंडिंग राहतात. पण आम्ही या घरात शिफ्ट झालो तेव्हा आमच्या घरातल्या भांड्यांशिवाय आम्ही दुसरं काहीच आणलं नव्हतं. बघता बघता कितीतरी फर्निचर देखील झालं आमच्या घरामध्ये. काही फर्निचर आम्ही विकत घेतलं, त्यातलं हे पण एक होतं ज्याला मी अगदी मनसोक्त किचनमध्ये यूज केलेलं आहे आणि आता इथे ठेवलं आहे. आणि याच्या जागेवर मी दुसरं काहीतरी मागवलेलं आहे आणि ते पण तुमच्यासोबत लवकर शेअर करेल. पण नक्की मला तुम्ही कमेंटमधून कळवा की कसं वाटतं हे इथे, किंवा अजून बेटर वेने मी याला कसा डेकोर करून घेऊ शकते. तर चला मग मी माझा हा छोटासा व्हिडिओ आता इथे संपवते. अपेक्षा करते की मी जेवढा मोमेंट हा एन्जॉय केला ना तेवढाच तुम्ही व्हिडिओ एन्जॉय केला असेल. कमेंटमधून नक्की कळवा कसा वाटला व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.